साहेबांचा उद्या पंधरा मार्चला वाढदिवस आहे रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार म्हणून लोकप्रिय म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि उद्या त्यांचा वाढदिवस होत असून महाविकास आघाडीच्या वतीने ज्या ज्या गावामध्ये गणपतीची मंदिरे असतील शिवशंकराची मंदिरं असतील त्या ठिकाणी विजयी संकल्प अभिषेक त्या त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी करण्याचा निर्णय घेतलेला आहे सकाळी नऊ ते अकरामध्ये काही पंचायत समितीच्या भागामध्ये काही गावामध्ये त्या ठिकाणी त्यांचा विजयी संकल्प अभिषेक केला जाईल आणि संध्याकाळी सहा वाजता ओरसला ते त्या ठिकाणी चिंतनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी ते स्वीकारणार आहेत जिल्ह्यातील ज्यांना ज्यांना जे ज्या ठिकाणी त्यांचे हितचिंतक असतील महाविकास आघाडीचे कार्यकर्ते असतील त्यांनी त्या ठिकाणी कराळे हॉल ओरस येथे त्यांना ते। अविष्ट चिंतनासाठी त्या ठिकाणी हज हजर राहावं किती हां सहा ते नऊ वाजेपर्यंत आणि म्हणून उद्या हा वाढदिवस खासदार साहेबांना उद्याच्या होणाऱ्या निवडणुकीला त्यांना शुभेच्छा देण्यासाठी ग्रामीण भागातील सर्वांची दैवत निश्चित त्याचे आशीर्वादसुद्धा साहेबांना मिळावेत किंवा खासदारसाहेब हे सर्वसामान्यामध्ये मिसळणारे व्यक्तिमत्व जनसंपर्क दांडगा असलेलं व्यक्तिमित्व अशा व्यक्तीचा उद्या वाढदिवस सर्वसामान्य लोक या ठिकाणी कार्य करते महाविकास आघाडीच्या वतीने विजयी संकल्प अभिषेक म्हणतो तो साजरा करणार आहे संध्याकाळच्या कर चिंतनाच्या कार्यक्रमाला ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीचे कार्यकर्त्यांनी कराळे हॉल वर्षे येथे सहा ते नऊमध्ये हजर राहू आणि विशेषतः पत्रकारांना पण ह्या ठिकाणी आम्ही निमंत्रित करतो आहे त्यांनी हजर राहू आणि सन्मान्य खासदारसाहेबांना वाढदिवसाच्या निमित्ताने आणि त्यांच्या भविष्याच्या भावी वाटचालीला आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने आम्ही शुभेच्छा